नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आता सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. आज आहे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तुम्ही पाहू शकता आभाळ खूप प्रमाणामध्ये आलेले आहे. हा परभणी जिल्ह्याचा भाग आहे, पाथरी तालुका. यामध्ये रात्रीसुद्धा पाऊस पडलेला आहे इथे, पण हलक्या स्वरूपाचा पेंडवणी पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये पाथरी तालुका, सेलू. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आभाळ आलेले दिसून येत आहे येत आहे आपल्याला. हा भाग आहे बा, ही नगरपर्यंत आभाळ. तिथे नगर जिल्ह्यामध्ये काही गेवराई, आता म्हणजे सकाळपासून गेवराई, जालना, तसेच परभणी, सेलू, परतूर, पाथरी, जिंतूर, रिसोड, लोणारपर्यंत सुद्धा गेलेला आभाळ आहे. हिंगोली, वाशिम, तसेच पातूर आहे ह्याच्यामधला विदर्भमधला पातूर, करंजा ह्या भागामध्ये सुद्धा पाऊस आपले दिस म्हणजे आभाळ दिसत आहे. उमरखेड, जालना, नांदेड जिल्ह्यामधील. आणि हे एकूण जर पाहितलं आपण तर हा जो भाग आहे ह्या भागामध्ये रिमझिम पद्धतीचा पाऊस सुरू शेतकरी मित्रांनो. जिंतूर, हिंगोली तालुका, परभणी, औंढा नागनाथ, म्हणजेच एकंदर जर पाहितलं आपण जिल्ह्याचा एकूण जर जिल्ह्यामध्ये जर पाहितलं आपण तर हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचा बॉर्डर या तालुक्यामध्ये मात्र जास्त पाऊस शक जास्त पाऊस पडला रात्री. म्हणजे जास्त म्हणजे असा वाहवणी स्वरूपाचा सर्वदूर नाही, पण त्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला. विजेच्या कडकडा सुद्धा सुद्धा पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये औंढा नागनाथ, सेलू या भागामध्ये. आणि एकंदर जर पाहितलं तर या जिल्ह्यामध्ये म्हणजे परभणी, हिंगोली आणि नांदेड आणि काही भाग जर पाहितला आपण तर त्यामध्ये आता सकाळपासून थोडं बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा सकाळपासून ढगाळ वातावरण झालेलं आहे. या जिल्ह्यामध्ये संपूर्ण ढगाळ वाता बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण दिसून येत आहे. तर पश्चिम भाग पश्चिम महाराष्ट्रामध्ये मात्र ढगाळ वातावरण कमी ह्या तुलनेने, या जिल्ह्याच्या तुलनेने ऊन सावली अशा प्रकारचं वातावरण राहील. आणि तिथे सुद्धा आज उद्या सकाळपर्यंत उद्या सकाळपर्यंत हलक्या स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर दक्षिण महाराष्ट्र म्हणजेच आपण त्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर लातूर लातूर आणि धाराशिव हा सुद्धा मराठवाड्याचा काही भाग येतो. त्यामध्ये पंढरपूरचा भाग, सोलापूर जिल्हा त्यामध्ये सुद्धा येतो. तर सोलापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये मात्र तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे तुरळक ठिकाणी. आणि विदर्भात जर पाहितलं आपण तर विदर्भामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये मात्र थोडी जास्त पावसाची शक्यता आहे. हिंगोली लगतच जिल्हा तो यवतमाळ जिल्हा आहे, त्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे व तिथे जास्त ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच वर्धा जिल्हा, वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा जास्त ढगाळ वातावरण व हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आपण अमरावती विभागामध्ये जर पाहिलं तर अमरावती विभागामध्ये बुलढाणा, अकोला, अमर अकोला, अमरावती, वाशिम आणि ह्या भंडारा आपलं वाशिम या जिल्ह्यामध्ये मात्र ऊन आणि ऊन सावली अशा प्रकारे आपल्याला दिसून येईल. आणि नाशिक विभागामध्ये मात्र नाशिक जिल्ह्यामध्ये मात्र थोडे ढगाळ वा ढगाळ वातावरण ढग आलेले दिसून येतील. त्याच्यामध्ये ऊन सावली व तिथे मात्र पावसाची शक्यता अशी जास्त नाही. तिथे एखाद दोन ठिकाणीच पावसाची शक्यता. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, धुळे आणि नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची शक्यता नाही. तर नाशिक आणि नगर जिल्ह्यामध्ये मात्र तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता आहे, जास्त स्वरूपात पावसाची शक्यता नाही. आणि कोकण आणि कोकण आणि मुंबई ठाणे या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिथे सुद्धा ऊन सावली अशा प्रकारे राहील. तर एकूण जर पाहिलं आपण तर या चार जिल्ह्यामध्ये बीड, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यामध्ये मात्र आज मात्र सर्वदूर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. उद्या सकाळपर्यंत या जिल्ह्यामध्ये मात्र हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा झाला आपला उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. बघा कसे आपल्या मोर मोराचा आवाज येत आहे, कारण मोराला वातावरण चांगले आवडत असते. आणि मला व्हिडिओ काढण्यासाठी निसर्ग म्हणजे त्यामध्ये शेतामध्येच व्हिडिओ काढण्यास मला चांगलं एकदम वाटतं का क्लिअर कोणाचा आवाज नाही काय नाही असं कलमा नाही. त्याच्यामध्ये अशीच मी घरून येतो आणि शेतामध्ये व्हिडिओ काढत असतो शेतकरी बंधूंनो. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.